नमस्कार मंडळी, ऋतुजा रेसिपीजमध्ये तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. बराच वेळ गेला आणि खूप दिवसांनी मी व्हिडिओ अपलोड करत आहे. काही कारणामुळे व्हिडिओ अपलोड करायला जमत नव्हतं आणि त्यामुळेच सीझन हा अर्धा संपत आल्यानंतर मी गाजराचा हलवा याची रेसिपी आपल्या यूट्यूब चॅनलवर अपलोड करते. तरीही अर्धा सीझन बाकी असल्यामुळे म्हणजेच की सीझन हा पूर्णपणे संपलेला नाही आहे, त्यामुळेच मी लवकरात लवकर जेवढा होईल तेवढे ही रेसिपी मी अपलोड केलेली आहे. तर चला तर सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. तर आता मी काय काय साहित्य घेतलेले आहे तुम्हाला सर्वात अगोदर मी सांगणार आहे. तर इथे मी 1 किलो गाजर घेतलेले आहेत. गाजर स्वच्छ धुवून साल काढून खिसून घेतलेले आहेत. त्यानंतर त्याला लागणारे ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत. ड्रायफ्रूट्समध्ये काय काय घेतलेलं आहे मी काजू, बदाम, पिस्ता आणि मनुके घेतलेले आहेत. तर आता सुरुवात करूया गाजरचा हलवा बनवायला. आणि मेन गोष्ट सर्वात याच्यात महत्त्वाची म्हणजे मी खवा न वापरता गाजरचा हलवा बनवणार आहे. यामध्ये मी फक्त आणि फक्त फॅट मिल्क म्हणजेच म्हशीच्या दुधाचाच वापर केलेला आहे आणि थोडासुद्धा खवा वापरलेला नाही आहे. विदाऊट खवासुद्धा गाजरचा हलवा खूप छान तयार होतो, हेच मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर सुरुवात करूया. आता सगळ्यात अगोदर एका कढईमध्ये मी तूप घेतलेलं आहे आणि बऱ्यापैकी मी तूप इथे घेतलेलं आहे आणि जे ड्रायफ्रूट्स कट करून घेतलेले आहेत ते मी थोडेसे ब्राऊन कलर येईपर्यंत भाजून घेतलेले आहेत. आता ड्रायफ्रूट हे काढून घ्यायचे आहेत आणि त्याच कढईमध्ये मी खिसलेले जे गाजर आहे ते तुपामध्ये व्यवस्थित शिजवून घेणार आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गाजरचा हलवा बनवायचा म्हणलं खूप पेशन्स ठेवायला लागतात. तो थोड्या वेळात तयार होतो असं नाही आणि जर तुम्ही कुकरमध्ये बनवत असाल तर अगदी थोड्या वेळात गाजरचा हलवा तयार होतोसुद्धा, पण कुकरमध्ये हलवा हा थोडा चिकट आणि गजगजीत होतो, त्यामुळे कढईमध्ये हलवा हा व्यवस्थित तयार होतो, सुटसुटीत हलवा कढईमध्ये तयार होतो. त्यामुळे मी इथे कढईमध्ये हलवा बनवणार आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे कुकरमध्ये जेव्हा हलवा बनवायला घेतो आपण तेव्हा गाजराचा कलर हा थोडासा येलो म्हणजे थोडासा पिवळासर पडतो आणि जसा कलर यायला पाहिजे तसा कलर कुकरमध्ये हलवा बनवल्यानंतर येत नाही आणि शक्यतो कढईमध्ये हलवा बनवल्यानंतर हा हलवा छान होतो. त्यामुळे इथे मी हलवा हा कढईमध्ये बनवते. तर आता इथे काय केलेलं आहे मी सगळ्यात अगोदर मी तुपामध्ये गाजरचा हलवा जो आहे किस आहे तो शिजवून घेतलेला आहे आणि अगदी थोडंसं पाणी सुटल्यानंतर त्यामध्ये मी वेलची पावडर टाकलेली आहे आणि साखर ही आणि हो, साखर ही कधी टाकायचं हे पण मी तुम्हाला सांगते. सगळ्यात अगोदर कधीच साखर टाकायची नाही, कारण की काय होतं, साखर टाकल्यामुळे साखर ही लवकर वितळते आणि जो गाजरचा खीस आहे तो त्यामध्ये थोडासा शिजताना काळा पडायला चालू होतो. त्यामुळे साखर ही अगदी थोडंसं सुटलेलं जे पाणी असतं गाजरामध्ये त्यामध्ये शिजवून घ्यायचं आणि त्यानंतर इथे साखर टाकायची आहे. आता इथे मी 1 वाटी साखर घेतलेली आहे. साखर तुम्हाला तुमच्या आवडीनुसार घ्यायची आहे. तुम्हाला किती गोड हवा असेल गाजरचा हलवा त्यानुसार तुम्हाला साखर घ्यायची आहे. आणि शक्यतो मी साखर इथे कमीच वापरणार आहे, कारण की मला जास्त गोड आवडत नाही, त्यामुळे मी अगदी थोडी साखर इथे मी टाकून घेतलेली आहे. आता पाणी हे सुटायला चालू झालेलं आहे. त्यानंतर यामध्ये मी थोडेसे मनुके टाकून घेतलेले आहे आणि आहे त्या सुटलेल्या पाण्यामध्ये मी गाजरचा हलवा तर सुटलेल्या पाण्यामध्ये मी गाजरचा हलवा व्यवस्थित शिजवून घेते. आता यामध्ये म्हशीचं दूध मी टाकून घेतलेलं आहे. अगदी लागेल तसं दूध यामध्ये टाकून घ्यायचं आहे. आणि सुरुवातीला दूध मी तापून घेतलेलं आहे, ते थंड केल्यानंतर यामध्ये मी टाकलेलं आहे, जेणेकरून जी साई येते, मलाई येते, तीसुद्धा यामध्ये मी ॲड केलेली. आता अगदी लागेल तसंच दूध आपल्याला टाकायचं आहे यामध्ये. आणि आता पूर्ण दूध आटेपर्यंत आपल्याला मीडियम फ्लेवर म्हणजेच मंद आचेवर गाजरचा हलवा हा शिजवून घ्यायचा आहे. आता यावर झाकण ठेवते मी आणि अगदी 10 ते 12 मिनटं गाजरचा हलवा हा शिजवून घेते. तर आता तुम्ही पाहू शकताय थोडं थोडं दूध हे आटायला चालू झालेलं आहे. आणि आता यावर मी झाकण ठेवणार नाही, कारण की झाकण ठेवल्यामुळे वाफ तयार होते आणि पाणी हे जास्त वाढत जातं कमी व्हायच्या ऐवजी. त्यामुळे आता हे झाकण काढूनच मी पूर्ण गाजरचा हलवा हा दुधामध्ये शिजवून घेणार आहे. जे ड्रायफ्रूट्स होते जे आपण तुपामध्ये भाजून घेतलेले आहेत ते सुद्धा यामध्ये मी टाकून घेतले. आता घाई न करता हा गाजरचा हलवा आपल्याला सांगितल्याप्रमाणे मीडियम फ्लेमवर शिजवून घ्यायचा आहे. त्यामधलं पूर्ण दूध आटेपर्यंत आपल्याला हा गाजरचा हलवा शिजवून घ्यायचा आहे. तर आता तुम्ही पाहू शकताय की थोडंसं गाजरचा हलव्यामधलं दूध कमी झालेलं आहे आणि या स्टेजला पूर्णपणे दूध आटून गेलेलं आहे आणि गाजरचा हलवा छान मऊसूत असा शिजलेला आहे. तर हा तयार झालेला आहे आपला विदाऊट खव्याचा गाजरचा हलवा. तर खूप छान तयार होतो आणि खूप सोपी रेसिपी आहे, फार काही अवघड नाही आहे, फक्त वेळ जरा लागतो.
आणि फायनली आपला गाजरचा हलवा तयार झालेला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि ऋतुजा रेसिपीज या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन भेटेल. चला तर मग अशीच एक छान रेसिपी घेऊन भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.